सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बऱ्याचशा व्यक्तींना त्यांच्यामध्ये असणाऱ्या क्षमतेवर विश्वास नसतो, त्यामुळे त्यांच्यात नैराश्याची भावना निर्माण होते. मानसिक ताण तणावाला सामोरं जावं लागतं. अशा वेळी योग्य समुपदेशन खूप आवश्यक असतं आणि अशा वेळी लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंटचे सायकॉलॉजिस्ट आणि थेरपिस्ट डॉक्टर सीताराम कोल्हे यांचं मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त ठरू शकतं. Stress, depression, phobia, O C D, A D H D यासारख्या मानसिक आजारावर तसेच career counselling, pre marriage counselling, couple counselling, exam stress management, occupational stress management अशा अनेक गोष्टींवर मार्गदर्शन केले जाते. डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी सायकोलॉजिकल मेथडच्या माध्यमातून अनेक समस्यांचं निराकरण केलेलं आहे. त्यामुळे अपेक्षित यश, समृद्धी, प्रसिद्धी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक समाधान मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या मनातील शंका, नैराश्य, ताणतणाव किंवा इतर गोष्टी मनमोकळेपणानं डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्याशी चर्चा करून आपले आयुष्य सुखकर करू शकता. डॉक्टर सीताराम कोल्हे यांचे मार्गदर्शन तुम्हाला भविष्याची दिशा दाखवण्याचे काम करते. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये प्रसिद्ध सायकोलॉजिस्ट आणि थेरपिस्ट डॉक्टर सीताराम कोल्हे यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार, मी doctor Sitaram Kolhe, director, Lenora Mindtune Consultants, Nashik. आम्ही लेनोरा माइंडटून कन्सल्टन्स या फर्मच्या माध्यमातून व्यक्तीमध्ये असणाऱ्या संपूर्ण शक्ती त्याच्या स्वतःच्या विकासासाठी कशा वापरल्या जाऊ शकतात यासाठी सायंटिफिक सोल्युशन देतो आणि ज्यामुळे त्या शक्ती परिपूर्ण पद्धतीने वापरल्यानंतर त्याला यश, समृद्धी, प्रसिद्धी आणि समाधान मिळण्यासाठी मदत होते. आम्ही stress, anxiety, depression, O C D, A D H D, burnout क काउन्सिलिंग, त्यासोबत मेंटल हेल्थ इश्यूज यावर सोल्युशन तर देतोच, त्यासोबतच career counselling, adolescent counselling, pre marriage counselling, couple counselling, exam stress management, occupational stress मॅ मॅनेजमेंट अशा सेवा देखील पुरवतो. यामध्ये आम्ही सायकॉलॉजिकल मेथडचा वापर करून त्यांना संपूर्ण सोल्युशन देतो आणि उपाय सुचवतो. यामध्ये आमच्याकडे आता पावे तो जे जे क्लायंट आले ते अत्यंत समाधानी आहेत, कारण त्यांना त्यांच्या समस्यांचं परिपूर्ण निराकरण होऊन त्यांचं जीवन अत्यंत आनंदी आणि सुखी झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण देखील कोणताही संकोच अथवा कुठलाही स्टिग्मा न बाळगता आपल्या अडचणी आम्हाला समक्ष भेटून सांगा. लेनोरा माइंडटूनच्या तज्ज्ञाकडून आपल्याला निश्चितच समाधान मिळेल याची खात्री बाळगा. So friends, at Lenora Mindtune Consultants, we stand by you through your every emotional journey to understand, to support and to guide, all with one purpose, enhancing happiness. Thank you.
Choosing a career isn't about just marks, it's about your passion, strengths, and future goals. Many students feel lost when the path ahead is unclear. So, at Lenora, we help you to perform better and make informed career decisions using personality assessment and aptitude test. Exam stress can cause anxiety, sleep issues, and poor concentration. A calm mind performs better than a pressured one. So, at Lenora, we help you to reduce exam stress using techniques like time management, breathing exercises, and positive reinforcement techniques. Mental health struggles like anxiety, depression, and O C D, these are the real issues that affect thoughts, feelings, and behavior. These are the real issues that uh, deserves understanding and not a stigma. Some early interventions through counseling can improve outcomes and build long-term emotional resilience. Adolescence counseling is important because teenagers face identity confusion, emotional ups and downs, and peer pressure. Strong role models and open communication can help teens to navigate this phase better. And this can be successfully done using developmental psychology and emotional regulation technique through strong therapeutic dialogue.
Personal growth comes from building confidence, communication, and self awareness. Our development programs focus on emotional intelligence, assertiveness, and behavioral training. And finally, strong teams are built on trust and shared purpose. Lenora's corporate training uses psychological tools to improve collaboration, morale, and workplace culture.
When work feels relentless, stress and burnout often go hand in hand. This drains energy, affects health, and strains relationships. At Lenora, we help individuals recognize these signs early and recover through mindfulness, cognitive behavioral therapies, and guided emotional support. At Lenora, we understand that grief, trauma, and relationship struggles run deep. Our trauma informed and client centered counseling creates space for healing and emotional recovery.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.